नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे परत एकदा सर्वांचं आपल्या आवडत्या चॅनलवरती. तर डी एम ई आरसाठी आपण जेवढे महत्त्वाचे महत्त्वाचे प्रश्न आहेत ते आपण या ठिकाणी सोडवत आहोत, सर्व विषयांचे जे नॉन टेक्निकलमध्ये मोडतात. काही टेक्निकलचे सुद्धा भाग अपलोड होत आहेत, ते सुद्धा जसे जसे वेळेनुसार अपलोड होत जातील, सो काळजी नका करू. बट जास्तीत जास्त आपण या ठिकाणी इथं जे आहे ते नॉन टेक्निकलवर भर देणार आहोत, कारण का नॉन टेक्निकल सर्व पदांना आहे आणि टेक्निकल जर घेतलं तर फक्त आणि फक्त एकाच पदाची त्या ठिकाणी तयारी होईल. त्यामुळे टेक्निकल पी डी एफ स्वरूपात स्टडी मटेरियल आहे ते माझ्याकडून घ्या आणि जे नॉन टेक्निकल आहे ते सुद्धा आहे ते आणि इथले व्हिडिओ ते तुम्हाला सफिशियंट होऊन जातील. सो त्यावरून तुमची एक चांगल्या पद्धतीची तयारी म्हणजे ऑलमोस्ट एक सहा साठ ते सत्तर टक्के तयारी होऊन जाईल. त्यामुळे जे काही आवश्यक असलेले नोट्स असतील त्याच्यासाठी कॉन्टॅक्ट नंबर ऑलरेडी दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करून घ्या. तर पाहूयात पहिला प्रश्न की एकोणीसशे सातमध्ये डॅश येथील अधिवेशनात काँग्रेसची मवाळ आणि जहाल या गटामध्ये काय झालं, विभागणी झाली. तर मवाळ नेते आणि जहाल नेते आपण म्हणतो ना, तर त्यांचं जे विभाजन आहे ते झालेलं होतं सुरत या ठिकाणी जे एकोणीसशे सात सालचं अधिवेशन भरलेलं होतं. तर त्या अधिवेशनाचे अध्यक्ष वगैरे जर पाहायला गेलं तर रास बिहारी घोष हे जे आहे ते या अधिवेशनाचे ते अध्यक्ष त्या ठिकाणी होते. तर तुम्हाला मी सांगतोय काँग्रेसचे जी काही अधिवेशनं आहेत ते तुम्ही शंभर टक्के पाठांतर करा. आणि सगळ्यात मेन म्हणजे काय, याच्यावरच तुम्हाला म्हणजे खूप टी सी एसनं टाकलेले आहेत. तर डब्ल्यू सी बॅनर्जी हे जे आहेत ते अठराशे पंच्याऐंशीमध्ये अधिवेशन भरलेलं होतं, तर त्यावेळीचे ते अध्यक्ष होते. आणि हे सगळे टी सी एसनं विचारलेले पी वाय क्यूज आहेत, परीक्षेत रिपीट रिपीट होणारे असे हे प्रश्न आहेत. त्या पद्धतीनं इन डिटेल डिस्कशन या ठिकाणी करत आहोत. परत लाहोरमध्ये जे आहे ते एकोणीसशे एकोणतीस भारत पाकिस्तानच्या फाळणीच्या अगोदर भारत पाकिस्तान एकच होतं, तर हे भरलं होतं लाहोर या ठिकाणी. ओके, नोट डाऊन करून घ्या. आणि या अधिवेशनाचे जे अध्यक्ष होते जवाहरलाल नेहरू हे होते. आणि याच ठिकाणी पूर्ण स्वातंत्र्याचा ठराव, पूर्ण स्वराज्य स्वराज्यचा ठराव या ठिकाणी झाला जवळपास सव्वीस जानेवारी एकोणीसशे एकोणतीसमध्ये. त्यामुळे आपण सव्वीस जानेवारीलाच जे संविधान आहे ते लागू केलं, म्हणजे ते याचा इतिहास याला धरूनच लागू करण्यात आला. परत सांगायला गेलं तर पुण्या पुण्या येथे जवळपास अठराशे पंच्याण्णवमध्ये अधिवेशन भरलं आणि याचे जे आहे ते अध्यक्ष जे होते ते सुरेंद्रनाथ बॅनर्जी. शॉर्टमध्ये आहे, लिहून घ्या. आलं लक्षात? हां, जी केचा खूप मोठा भाग आहे बरं, पंधराच प्रश्न तुम्हाला वेगवेगळ्या सेक्शनमधून विचारले जातील, त्यामुळे जेवढं जास्त इन डिटेल होतील आपले प्रश्न तेवढं महत्त्वाचं ठरेल.
परत पाहायला गेलं तर मराठी भाषेतील सर्वात जुना ग्रंथ, आता बघा मराठी भाषेतील सर्वात जुना ग्रंथ म्हटलं ना तर तो आहे विवेक सिंधू नावाचा. लक्षात ठेवा, हे लिहिलेलं आहे मुकुंदराजांनी. ओके, मुकुंदराज यांनी लिहिलेलं आहे. आणि सर्वात पहिला पहिला जर मराठीमध्ये सापडलेला हा ग्रंथ म्हणजे लीळाचरित्र आहे. याची रचना केली माहीन भटांनी. ओके, सो हे थोडं कन्फ्युजन दूर करा. मराठीतला पहिला मराठीतला हा ग्रंथ आहे आणि सर्वात जुना सापडलेला आत्तापर्यंत म्हणजे विवेक सिंधू नावाचा हा ग्रंथ त्या ठिकाणी आहे, हे लक्षात ठेवा. परत सांगायला गेलं ज्ञानेश्वरी हा सुद्धा मुख्यतः मराठी भाषेत लिहिलेला हा ग्रंथ आहे, ज्ञानेश्वर महाराजांनी लिहिला आहे. परत अक्षी, अक्षी हा काय आहे तर मराठी भाषेतला आढळलेला शिलालेख आहे, आपल्या महाराष्ट्रामध्ये आढळलेला हा पहिला शिलालेख आहे. कुठं आढळला आहे? रायगड या ठिकाणी. ओके, आता शिलालेखाचा इतिहास उघडलाच तर सर्वात जास्त शिलालेख कोणाचे आहे? तो सम्राट किंवा राजा अशोक सम्राट. ओके, सम्राट अशोक या राजाची जी आहे ती सर्वात जास्त शिलालेख आपल्या भारतामध्ये आहेत, आढळलेली आहेत, हे सुद्धा लक्षात ठेवा. त्यासोबत अजून सांगायला गेलं सर्वात जास्त शिलालेख वगैरे म्हटलं तर टी एन म्हणजेच काय तमिळनाडू याच्यामध्ये आढळलेले आहेत. हे काही महत्त्वाचे महत्त्वाचे की पॉईंट आहेत, लिहून घ्या. परत खालीलपैकी कोणत्या राज्यात गारो टेकड्या ज्या आहेत त्या ही डोंगर रांग आहे असं म्हटलंय. तर गारो टेकड्या ज्या आहेत त्या किंवा गोरो टेकड्या वगैरे तर हे मेघालयमध्ये आहेत, ते लय झाले असू द्या. मेघालय या राज्यात स्थित असलेल्या या टेकड्या आहेत. महाराष्ट्रामध्ये जर सांगायला गेलं तर महाराष्ट्रामध्ये ओव्हरऑल कुठं सह्याद्री, सह्याद्री हे आहे पश्चिमेला आहे, सह्याद्री पर्वतरांग पश्चिमेला आणि सर्वात मोठी ही पर्वतरांग आहे. ओके, वाटल्यास लिहून घ्या. परत उत्तरेच्या बाबतीत सांगायला गेलं तर सातपुडा नावाची आहे. त्यासोबत पूर्वेकडे तोरणमाळ वगैरे, याच्या पूर्वेकडे उत्तर सातपुडा पर्वताच्या पूर्वेकडे हे तोरणमाळ. परत अजून शंभू महादेव आहे. ही सगळी रांगा तुम्ही काय करा, शंभू ओके महादेव, बालाघाट आहे. ओके, ही सगळी काय आहेत, रांगा आहेत. सर्वात उंच पर्वत कोणतं आहे आपल्या महाराष्ट्रातलं? कळसुबाई नावाचं आहे. तर हे जे काही तुम्हाला प्रश्न निर्माण होतात ती सगळ्या प्रश्नांची एक वेळा उत्तरं काढा की हां अशा पद्धतीचा प्रश्न मला परीक्षेत दिसतो किंवा येईल, म्हणून त्याचा एक फार थोडाफार रिसर्च करा आणि अशा पद्धतीनं स्टडी करा. ओके, एका प्रश्नांहून थोडे चार पाच प्रश्न वगैरे बनवा. परत बिहारमधील आरा येथून अठराशे सत्तावन्नच्या उठावाचं नेतृत्व कोणी केलं? तर बिहारमध्ये जो अठराशे सत्तावन्नच्या उठावाचं नेतृत्व केलं कुंवर सिंहांनी. परत राहिला प्रश्न यांनी प्लस झाशीची राणी झाशी राणी लक्ष्मीबाई यांनी काय केलं तर झाशी येथील काय केलं, नेतृत्व त्या ठिकाणी केलं. परत त्यांनी लखनौचं सुद्धा केलेलं होतं, हे सुद्धा लक्षात ठेवा. दिल्लीचं सुद्धा केलेलं होतं तात्या टोपे यांनी. हे आपल्या महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यातील आहेत बरं, नाशिक जिल्ह्यामध्ये. ओके, हे थोडं लक्षात ठेवा. आणि अजून सांगायला गेलं बुलंदशहा दुसरा यांनी काय केलं तर दिल्ली दिल्ली येथं या अठराशे सत्तावन्नच्या उठावाचं नेतृत्व केलेलं आहे. हे थोडं की पॉईंट आहे, एक महत्त्वाची इतिहासातली घटना आहे, त्यामुळे हे सुद्धा लक्षात ठेवा. परत अजून सांगायला गेलं तर या अठराशे सत्तावन्नची सुरुवात सुरुवात जर पाहायला गेलं ना, सुरुवात झाली मेरठ, मेरठ या ठिकाणाहून सुरुवात झालेली आहे. परत अजून वेगवेगळ्या ठिकाणाहून वेगवेगळ्या नेत्यांनी समाजसुधारकांनी केलं आहे. कानपूरचं नानासाहेब यांनी केलेलं आहे. ओके, परत आहेत खूप जण, त्यांची सगळ्यांची काय करा नावं त्या ठिकाणी करा. जसं की मंगल पांडे यांनी काय केलं, बैरकपूर या ठिकाणचं केलेलं आहे, हे मी सांगितलं आहे. ओके, परत तत्कालीन बॉम्बे उच्च न्यायालय म्हणजेच आत्ताचं मुंबई उच्च न्यायालय केव्हा सुरू करण्यात आलं तर उच्च न्यायालयची जी आहे ती स्थापना झाली अठराशे बासष्टमध्ये. लक्षात ठेवा, या मुंबई बॉम्बेची सुद्धा झाली. आणि अजून सगळ्यात जुनं जर उच्च न्यायालय कुठलं आहे असा प्रश्न वगैरे जर आला तर कलकत्त्यामध्ये सर्वात जुनं उच्च न्यायालय आहे, याची सुद्धा स्थापना अठराशे बासष्टमध्ये करण्यात आलेली आहे. हे नोट डाऊन करून घ्या. परत अजून सांगायला गेलं तर उच्च न्यायालयाचं कलम आहे दोनशे चौदा कलमामध्ये या उच्च न्यायालयाच्या तरतुदी सांगण्यात आलेल्या आहेत. ओके, परत आणि अजून एक सांगतो, इथपर्यंत आला असाल, सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या. तुमच्यासाठी ही चांगली आणि व्यवस्थित असलेली ही सिरीज आपण कंटिन्यू करणार आहोत. आणि तुम्हाला या ठिकाणी तांत्रिक प्लस नॉन तांत्रिक एक वेळा पोस्ट वगैरे विचारपूस करा, बऱ्याच पोस्टचं आलेलं आहे नॉन टेक्निकल आणि टेक्निकलसुद्धा. सो या नंबरवरती मला एक वेळा कॉन्टॅक्ट करून द्या, शहात्तर वीस सतरा त्रेचाळीस शहाण्णववरती. चला परत काय दिलं, बीबी का मकबरा कोणत्या ठिकाणी स्थित आहे तर बीबी का मकबरा जो आहे तो कोणत्या ठिकाणी सगळ्यांना माहीत असेल, आज नॉर्मल प्रश्न आहे, छत्रपती संभाजीनगरमध्ये ते स्थित आहे. पुण्यामध्ये एक सांगायला गेलं तर शनिवारवाडा लक्षात ठेवा, तसे आहेत खूप सारे बट एक ऐतिहासिकदृष्ट्या. परत कोल्हापूरमध्ये पन्हाळागड लक्षात ठेवा, पन्हाळागड.
ओके, हे काही महत्त्वाचे महत्त्वाचे ऐतिहासिक स्थळं, किल्ले आहेत, ते तुम्हाला माहीत असू द्या. परत पुढं काय दिलं की एलिफंटा येथील लेण्यांच्या समूहात किती लेण्या आहेत? तर एलिफंटा नावाच्या ज्या लेण्या आहेत तर त्याच्यामध्ये एकूण वेगवेगळ्या सात प्रकारच्या गुहा, गुफा किंवा लेण्या वगैरे त्या ठिकाणी आहेत. हेही आपण पाहिलं. परत वेरूळ आणि अजिंठा, जवळपास अजिंठा इथं आपण पाहिलं होतं चौतीस लेण्यांचा समूह आहे, चौतीस लेण्यांचा समूह आहे. हे सुद्धा लक्षात ठेवा, थोडं एक वेळा कन्फर्म करून द्या अजिंठा आहे का वेरूळ. तर हे सुद्धा नोट डाऊन करून घ्या. अजिंठा आणि वेरूळ वेगवेगळे आहेत बरं, हे लेण्यांचा समूह वेगवेगळे आहेत, तेही असू द्या लक्षात. परत कोणत्या वर्षी सालशेत प्रांताला मराठा साम्राज्यात समाविष्ट करण्यात आलं? तर जवळपास कधी सतराशे एकोणचाळीसमध्ये जे आहे ते सालशेत प्रांताला मराठा साम्राज्यात समाविष्ट करण्यात आलं. सालशेत प्रांत म्हणजे काय रे बाळांनो? तर सालशेत प्रांत म्हणजे मुंबई शहर. लक्षात ठेवा, मुंबई शहराचं नाव आहे हे. ओके, असे काही नावं आहेत ज्याचा अर्थ तुम्हाला आपल्या व्हिडिओतून मिळून जाईल, सो काळजी नका करू. फक्त तुमचं काम आहे सबस्क्राईब करून ठेवणं. आणि सर्वात मेन म्हणजे काय, स्टडी मटेरियल खूप दर्जेदार आहे, त्याची जास्त ॲडव्हर्टीज का करत नाही आहे, वेळ खूप जातोय, त्याच्यामुळं आपलं प्रश्न जे आहेत ते खूप वेळ लागतात, त्यामुळे नॉर्मलमध्ये सांगतोय, खूप दर्जेदार आहे. हवं असल्यास कॉन्टॅक्ट करून द्या. परत महाराष्ट्राच्या एकूण क्षेत्रापैकी किती भूभाग गोदावरीनं व्यापलेला आहे? तर जवळपास एकोणपन्नास पॉईंट सात चार टक्के म्हणा एवढा जो आहे तो भूभाग एकट्या गोदावरी नदीने आपल्या महाराष्ट्राचा व्यापलेला आहे किंवा त्याचं खोरं हे गोदावरी नदीचं आहे. गोदावरी नदीला दक्षिण गंगासुद्धा म्हणतात, त्यासोबत ही दुसऱ्या क्रमांकाची सर्वात लांब रिव्हर आहे. हे सगळं सांगितलंय. बाकी हा प्रश्न मागच्या सेशनमध्ये होता, ज्यांनी कोणी पाहिलं असेल कमेंट करून द्या, सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या. बाकी भेटेन पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच भागासोबत. धन्यवाद सगळ्यांना.